मित्रांनो, नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेसाठी तुम्ही मोबाईलवर जर परीक्षा देणार असाल तर तुम्हाला जी लिंक आपली website W W W dot Nobel foundation dot co dot in यावर दिलेली लिंक किंवा तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आलेली लिंक यावरून समोर जे ॲप दिसतंय N S T S ISRO examination याला इन्स्टॉल करून त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर समोर नोबेल फाउंडेशन असं नाव येईल आणि त्यानंतर ही माहिती भरायची घाई करू नका. हे बघा, खाली कोपऱ्यामध्ये इथे रजिस्टर बटन दिसतंय सगळ्यांना. यस, या रजिस्टरवर क्लिक करा आणि आधी स्वतःचं रजिस्ट्रेशन करा. मग इथे तुमचं नाव टाका. आता मी माझं नाव टाकतो, आहे की नाही? मी समजा शॉर्टकट जय पाटील असं नाव टाकलं, ठीक आहे. त्यानंतर इथे मी ईमेल टाकणार. आता तुमचा जो ईमेल I D चालू असेल तो कोणताही ईमेल I D कोणताही ईमेल I D तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. म्हणून सपोज मी हा एक ईमेल I D या ठिकाणी टाकतोय. ह्या पद्धतीने मी हा एक ईमेल I D या ठिकाणी टाकला है ना, जस्ट एक तुम्हाला माहिती म्हणून डॉट कॉम. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. तो तुम्ही रजिस्टर्ड केलेलाच पाहिजे वगैरे असं काही नाही आहे. जो मोबाईल चालू असेल तो तुम्ही लिहू शकता. आता पासवर्ड क्रिएट करताना सगळ्यांनी काळजी घ्या. पासवर्ड क्रिएट करताना कुठलाही पासवर्ड आम्ही पाठवला पाहिजे वगैरे असं कुठली गरज नाही आहे. फक्त पासवर्ड हा पहिलं अक्षर कॅपिटल हवं. सपोज मी जय असं टाईप केलं, तुम्हाला दिसेल इथे बघा, Jay at one two three four असा मी पासवर्ड क्रिएट केला. परत तो कन्फर्म करायचा आहे मला, मग मी तो परत टाईप करणार, फक्त पहिलं alphabet capital one two three four असं टाकल्यानंतर सिलेक्ट कोर्स येईल. पाचवी सहावी सातवीमध्ये असाल तर ए ग्रुप सिलेक्ट करा, आठ नऊ दहाला असेल तर बी ग्रुप, आणि अकरावी बारावी किंवा डिप्लोमाला किंवा त्यावर असाल तर सी ग्रुप. सपोज मी बी ग्रुप सिलेक्ट केला.
ही जी रेष आहे याला खाली असं ओढायचं आहे. आता तुमचा group select select courses group B, इथे ग्रुप बी आलेला आहे आणि रजिस्टर म्हणायचं आहे. इथे रजिस्टर म्हटलं तुम्ही की बस असं समोर येणार. समोर तुम्हाला जे स्टार्ट बटन दिसतंय हे स्टार्ट बटन तुम्ही दाबलं की परीक्षा सुरू होणार. परीक्षेबद्दलच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. खाली इथे ॲग्रीमेंट आहे, याला क्लिक केलं याला क्लिक केलं की परीक्षा तुमची ही सुरू झालेली असेल. परीक्षा देताना कुणीही माईक आणि कॅमेरा याच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी जुळलेले आहात. ही जे ॲग्रीमेंटचं बटन आहे हे त्याचंच आहे, याच्याशिवाय पेपर सुरू होत नाही, म्हणून तुम्ही कॉपी करायचा प्रयत्न करू नका. एक प्रश्न एकदाच सिलेक्ट होईल, तुम्ही प्रश्न सिलेक्ट केल्यानंतर परत मागे जाऊ शकत नाही, ही सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. बस अतिशय सोपं आहे. पेपर पूर्ण झाला की फिनिश म्हणा, फिनिश झालं की पेपरचे मार्क्स वगैरे सगळं तुम्हाला समोर त्या ठिकाणी अवेलेबल असेल. Thank you.